नमस्कार, आपण बघत आहात crime nama Maharashtra news. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, बेल आयकॉन जरूर दाबा. यामुळे आमचे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत त्वरित पोहोचतील. आता वळूयात आजच्या विशेष बातमीकडे. जालना जिल्ह्यातील भोकरदन शहरातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. बसस्थानकावर सुरक्षा रक्षकाच्या निर्दयी मारहाणीमुळे साठ वर्षीय वृद्धाचा मृत्यू झाला आहे. ज्याच्यावर नागरिकांच्या सुरक्षेची जबाबदारी होती तोच आज मृत्यूचं कारण ठरला आहे. मिळालेल्या माहितीनुसार मंगळवारी रात्री मजीद खा हे बस स्थानक परिसरात लघुशंकेसाठी गेले होते. त्याचवेळी कॉन्ट्रॅक्टरवर नियुक्त सुरक्षा रक्षक सुरेश वनारसे याला त्यांच्या हालचालींवर संशय आला आणि कसलाही तपास किंवा विचारपूस न करता त्यानं मजीद खा यांना लाठीनं निर्दयपणे मारहाण करायला सुरुवात केली. मजीद खा हे जीवाच्या आकांतानं ओरडत होते. त्यांचा आवाज ऐकून आसपासचे नागरिक धावून आले आणि मजीद खा यांना सुरक्षा रक्षकाच्या तावडीतून सोडवलं. पण तोपर्यंत मजीद खा हे गंभीर जखमी झाले होते. जमलेल्या नागरिकांनी गंभीर जखमी झालेल्या मजीद खा यांना रुग्णालयात दाखल केले, मात्र उपचारादरम्यान पहाटे त्यांचा मृत्यू झाला. या घटनेची माहिती पोलिसांना देण्यात आली. माहितीवरून भोकरदन पोलीस ठाण्यात आरोपी सुरक्षा रक्षकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेत तपास सुरू केला आहे. या घटनेमुळे परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालंय. स्थानिक नागरिक आणि मृतकाचे नातेवाईक यांनी आरोपीवर खुनाचा गुन्हा दाखल करून कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. नागरिकांचं म्हणणं आहे, ज्याच्यावर प्रशासनानं सुरक्षेची जबाबदारी सोपवली त्याच्याचकडून जर जीव गेला तर संशय आणि रागाच्या भरात एका निष्पाप जीवाचा बळी गेला. पोलिसांकडून या प्रकरणाचा सर्व बाजूंनी तपास सुरू आहे. पुन्हा एकदा विनंती, कृपया चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर, लाईक आणि कमेंट करा.
ये वॉचमैन मारो तो।
डॉक्टर को कब से बोल रहे थे हम, क्या कब देखा था डॉक्टर को बुलाओ, बड़े तो नहीं ला।
कान पे नहीं ले रहे हो उनको ले वाला उनको.